आणि थेट जाणार आहोत ghatkopar मध्ये, ज्या ठिकाणी हे होर्डिंग कोसळलेलं होतं त्याच दुर्घटनास्थळी आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी उपस्थित आहेत. अधिकची आत्ताची घडामोडीची माहिती देत आहेत.
काल मुंबईत सोसाट्याचा वारा सुटला होता आणि त्यामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी दुर्घटना घडल्या होत्या. याच दुर्घटनेमध्ये सर्वात मोठी आणि महत्त्वाची दुर्घटना जी होती ती ghatkopar ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूला असलेला पेट्रोल पंप आणि या पेट्रोल पंपाच्याच समोर एक चाळीस बाय साठ स्क्वेअर मीटर इतका मोठा होर्डिंग्ज होता. तो होर्डिंग्ज आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे तो पेट्रोल पंपावरच कोसळल्याचं पाहायला मिळते आहे आणि या ठिकाणी अनेक जण दबले होते. काही चौदा जणांचा मृत्यू झाला होता तर चौऱ्याहत्तर जणांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. तर आपण हे एरियल शॉट्स बघू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी आता हा पेट्रोल पंप आहे तो नेस्तनाबूत झाल्याचं पाहायला मिळत आहे. एन डी आर एफची टीम जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. हा होर्डिंग्स पडल्यामुळे जो eastern express highway
Amrut noni gastrin, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे त्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूला सुद्धा सकाळपासूनच वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळते आहे. कारण येणारे जाणारे जे आहेत ही दुर्घटना माहिती झाल्यानंतर पाहत असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीतच आज दिवसभर जे आहे ते हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू राहणार आहे. पंतनगर पोलिसांनी या होर्डिंगचं जे मालक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून चौकशीनंतर पुन्हा आणखी कोणावर गुन्हे दाखल होतात का हे पाहणं आवश्यक ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मनीष Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, मुंबई.